भवरे येथील शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा.
तू गाँव की गोरी, तू गाँव की गोरी, तू गाँव की गोरी है झांकी नखरे वाली, दिल में है प्यार तेरे होठों पे गाली. तौबा को, तौबा को, तौबा को, पगले वासे तेरी तेरी नचुआ, तौबा को, पगले वासे तेरी तेरी नचुआ.
नवापूर तालुक्यातील भवरे येथील आदिवासी ज्ञानपीठ नवापूर संचालित पूज्य साने गुरुजी माध्यमिक विद्यालयात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य रतनजी बी गावित, तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, भवरे गावातील प्राथमिक नागरिक सौ विजयाताई कोकणी, तसेच प्रमुख अतिथी म्हणून संस्था अध्यक्ष उर्मिलाताई गावित होत्या. शाळेतील ध्वजारोहण लोकनियुक्त सौ विजयाताई कोकणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन श्री रतनजी बी गावित यांनी केले. या शुभप्रसंगी माजी सरपंच प्रभू मगन कोकणी, पोलीस पाटील भिऊ कोकणी, द्वारकाधीश साखर कारखान्याचे सुपरवायझर बाळू गावित, सामाजिक कार्यकर्ता पाऊल गावित, ग्रामपंचायत सदस्य रमेश गावित, ग्रामपंचायत सदस्य बबिता गावित, ग्रामपंचायत सदस्य शकुंतला बाळू गावित, सामाजिक कार्यकर्ता आदम गावित, सामाजिक कार्यकर्ता अनिल गावित, राजू गावित, शिलेश गावित, रिमू गावित, ईश्वर गावित, पोसल्या गावित, धर्मा कोकणी, विपुल गावित, समुवेल गावित इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
जो कार्यक्रम नियोजित केलो है यामाय आपे गाव में प्रतिष्ठित लोक, गावकरी लोक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि या संस्था चालक जी मॅडम उशिरा काय नाही येणे, पण ती हे शाळा भेट देणी आणि गावा एक वती कोय या गावा एक वडील या नाता कोय या शाळामाय ज्या हेडमास्तर लोक आहे, जोला बी त्या स्टाफ येतात त्या बधाय नियोजन कोया आणि त्या आजच्या कार्यक्रमाय सुंदरता एक सभा घडवली ने त्याबद्दल आहे या गाववती कोय आणि वडील या नाता कोय आहे त्या शिक्षका देखील मनपूर्वक आभार येता. आणि ओढो कार्यक्रम आपा ए नाही शकजे, परंतु एवढा सव्वीस जानेवारी है, पंधरा ऑगस्ट है, एवढा जो कार्यक्रम येण्यामाय आपा गावकरी लोक हे शाळेला आपा साथ सहकार दहाव, त्याला उत्सुक दहाव. जे हानाने पोयरा या ठिकाणी नाटके कोय, डान्स कोयो आणि त्याला एक उत्साह लागे का सव्वीस जानेवारी काय चीज है, शनिवारी कहा कोत है, यो गोठियो बाधाल खबर है त्यो.
आजच्या या कार्यक्रमात जे हानाने पोयराल एक उत्साहाने आणि हा जोलाबी कार्यक्रम या ठिकाणी नाटके कोये जी या ठिकाणी ॲक्शन कोया आणि प्रत्येक व्यक्ती हाना हाना पोयरा आहे मनापासून ते आहे धन्यवाद करतो का त्या पोयरा आहे एकच पुढाकार कोईन काहीतरी आघाडी उभा राहीन हिंमत कोईन जर नाटकेमय ॲक्शन लेता तर भविष्यामध्ये शिक्षणामध्ये शिकता शिक्षण शिक्षण लेत असताना सुद्धा त्या आघाडी जाता भविष्यामध्ये हारा हेकीन काहीतरी हारा पदवी जाईल त्या सुद्धा एक काम करत होते यामध्ये अपेक्षा आहे ती. आणि ज्या वडील होता हे या ठिकाणी पोयरा आई बाबा आहे त्या देखील पोयराल एक सही सलामत मार्ग देखणार जोजे का पोयरा शिक्षणाला जोजे आणि या भविष्यामध्ये आज ज्या शिक्षण आहे त्यालाच किंमत आहे. आज या ठिकाणी आपल्या देशामध्ये शिक्षणाचे बीजो काय हे नाही आणि म्हणून आपले पोयरान हा ना पोयरान तुम्हाला थोडा गो त्या शिक्षणामध्ये थोडे मार्गदर्शन कोजा शाळेमध्ये जाटे हिकाड जा शाळेमध्ये जाटे दवाड जा आणि काही हे या ठिकाणी देशामध्ये जगामध्ये वातावरण खूपच बेकार चाललेलं आहे यापणे त्या पोयरा तुम्हाला सावधान कोजा आणि तुम्हाला जर आई बाबा त्या पोयराने हारी वाट देखाडा तर तुम्ही भविष्य तुम्ही पोयरा नावा कोई तुम्ही इज्जत रोज जाणार आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमात ज्याला बी हानाने पोयरा आहे सुंदर नाटके गोये आणि खूप खुशी होता कामा जो सुद्धा आम्हा हाना आता तो एक आम्हा नाटके कोजे परंतु त्या टायमाला लो शोभा नाही आहे. परंतु आम्ही जो काळ है वो एक काय है कम्प्युटर सिस्टम है चायना कंपनी है एक वाक्यात काय हरकत नाही. रियामाय पोयराने शिक्षण में हुशार भी तोलर होते हैं मोबाईल में सुद्धा हुशार होते हैं परंतु अभ्यास सुद्धा उतारना जुजे माखना पडे. काय काय पोयरान काय लिखता वाचता नाही आहे त्यासाठी त्याला तुम्ही गोबी पोहाल आया बाई ये ये तो त्या लिखाडा होजा આજે માસ્તરે काय हिकाड्या આજે काय लिखाड्या ये थोडी गोष्ट तुम्हाला पोयरान थोडं सावधान कोजा. आणि ये पोयरे भविष्य एक नागरिक या देशा काय येणार आहे सेवा करणारे येणार आहे आणि हारा कामामध्ये त्या उत्साह मिळणार. आणि आजच्या या कार्यक्रम आहे जोलाब या ठिकाणी याला आणि मोठे गावकरी आजूबाजूमध्ये याला लोक बदा माटे या शाळेमध्ये सुंदर जेवणा व्यवस्था केली. मग मागच्या वर्षी आखला का पुढच्या वर्षी स्वयं दी मात्र जेवण राही आखला आज आप आहे प्रेमा जेवण दिलं आहे या बाधा स्वीकार कोजा आणि तुम्हाला बाधा शांत बोठे. आज रविवार असून बी काही लोक मीटिंग नाही गोया स्वतः बी या गावा कार्यक्रम आहे शाळेमध्ये होती कोय या ठिकाणी येणार त्याबद्दल आहे. याने जोला स्टाफ येता जिल्हा परिषद शाळा भवरे कोकणी फळी भवरे जरफळी आणि हिने स्टाफ जो है आखा मनापूर्वक या गाव वती का आभार मानता हूँ आणि मा बेन घटी समाप्त करता हूँ.